आज जे हे आंदोलन घेतलंय, कशा संदर्भात तुम्ही आंदोलन घेतलंय?
हे आंदोलन स प महाविद्यालयाच्या विनाअनुदानित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारलेलं आहे. आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे.
तुमच्या साधारण सगळ्या ह्या मागण्या ज्या आहेत, काय नक्की मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की स.प. महाविद्यालयामध्ये अनेक वर्षापासून विनाअनुदानित तत्वावर जवळपास साठ ते सत्तर कर्मचारी कार्यरत आहेत. या संस्थेमध्ये कार्यरत असताना या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचे सहावे वेतन अथवा सातवं वेतन आयोग लागू झालेला नाही आहे. या पार्श्वभूमीवर सातव्या वेतन आयोग लागू व्हावा याकरता संस्थेकडे मागणी करण्यात आलेली आहे.
हे सगळे हे तुमचे कर्मचारी साधारण किती वर्षापासून ह्या कॉलेजवरती काम करत आहेत?
हे सर्व कर्मचारी जवळपास एक सुरुवातीचा कर्मचारी जवळपास चोवीस ते पंचवीस वर्षापासून आहे. तो आज तागायतचा कर्मचारी एक चार ते पाच वर्षापर्यंत कार्यकाळ आहे त्याचा.
साधारण आता तुम्ही किती दिवसापासून हे आंदोलन घेत आहात?
आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे.
कुठल्याही या ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी चर्चा करण्यासाठी कोण आलंय का अजून नाही आलं कोण?
संस्था अध्यक्ष यांनी आमच्यासोबत चर्चा केलेली आहे, परंतु ही चर्चा आमच्या वेतन वेतन आयोगासंदर्भात नसून केवळ आम्हाला एक वेतनवाढ देऊन हा प्रश्न मिटतोय का या पद्धतीने विचार केला जात आहे.
स.प.म संघर्ष समितीचा सचिव मी अशोक कोळी बोलतो. परवा तीन दिवसापूर्वी जैन सरांनी जे आमचं आंदोलन चालू आहे त्याच्या संदर्भात जे आम्हाला आश्वासन दिलं होतं, आंदोलन चालू व्हायच्या दोन दिवसाआधी वीस तारखेला, की कोणावरही अन्याय होणार नाही, ज्या काही इतर कर्मचाऱ्यांना विनाअनुदानित तत्वावर जे दिले गेले वेतनश्रेणी त्याप्रमाणे आम्हालाही देण्याचं त्यांनी सांगितलं होतं. परंतु आंदोलन चालू झाल्यानंतर त्यांची भूमिका बदललेली आहे. आता ते लमसम काही अमाऊंट वाढवून देण्याच्या ह्याच्यात आहे. तर आमचं म्हणणं त्यांना आहे की मूलभूत लोकांच्या इतर जे शासनाने दिलेले वेतन श्रेणी आहे त्याच्याप्रमाणे लो आम्हाला द्या.
जे काही जमतं वेतन श्रेणीत कुठल्या तरी एका वेतन श्रेणीत आम्हाला बसवा आणि त्याचं आमचं सगळ्यांचं व्यवस्थित असं करा की आम्हाला पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. पण त्यांनी काय आहे, वेतन श्रेणी न देता कर्मचाऱ्यांच्या सगळ्या मूलभूत अधिकारावरच गदा आणलेली आहे. चार दिवसापूर्वी त्यांची भूमिका जी होती आज ती नाहीये आणि त्यांनी स्वतःहून बोलवलं एकदा, नंतर आम्ही स्वतःहून एकदा त्यांच्याशी गेलो त्यांच्याकडे की आमची मागणी घेऊन, पण अजून तरी ते कुठल्या सकारात्मक याच्यात बोलत नाहीयेत. आजच्या दिवसाची वाट बघून उद्या सातवा दिवस आंदोलनाचा असणार आहे. उद्या त्यांनी बोलवलं किंवा नाही बोलवलं तरी आम्ही स्वतःहून त्यांच्याकडे जाऊन पुन्हा एकदा आमच्या मागण्यांसंदर्भात त्यांची भेट घेणार आहे.
जर समजा ह्या प्रश्नावरती तुमचा मार्ग नाही निघाला तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आम्हाला बरेच संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. सहयोगी संघटनाशी चर्चा करून आम्हाला न्याय मिळूसपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. ज्या ज्या वेळेस भूमिका बदलेल आम्ही त्यांना त्या पद्धतीने कळवून आमच्या आंदोलनाची दिशा त्यांना कळवून पुढे आंदोलन चालू ठेवणार आहोत.